आहेत. कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटकं, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवायचं. त्यांच्या तिथे जाऊन नाही मला इथंच हनुमान चालीसा म्हणायची आहे, हा जो हटवादीपणा आहे हे लोकप्रतिनिधीचे काम नाही. तुम्ही यासाठी लोकप्रतिनिधी झाला नाहीत. जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता? मग निवडणुका कशाला लढता? मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. असा धनशक्तीचा उद्रेक असणारा एक मतदारसंघ म्हणजे बडनेरा मतदारसंघ. पैशाच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, आपण वाटेल त्याला विकत घेऊ शकतो. पैशाच्या जोरावर आपण इथल्या यंत्रणा विकत घेऊ शकतो, आपण शासकीय यंत्रणा नाचवू शकतो, आपण कायदा वाकवू शकतो, अगदी आपल्याला वाटेल त्या पद्धतीने आपण निकाल लावून घेऊ शकतो. या भ्रमात जगणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या प्रभावाखाली बरीच वर्ष हा मतदारसंघ राहिला. गणित आहे, ज्या वेळेला नवनीत राणा आक्रस्ताळेपणा करत सांगतात की उद्धव ठाकरेंनी मला हनुमान चालीसा म्हणू दिली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी मला येऊ दिलं नाही, तर आपण साधं गणित विचार करावा की जर नवनीत राणा मुख्यमंत्र्यांकडे भेटायला गेल्या आणि म्हणाल्या की मी अमुक एका मतदारसंघातनं आलीये, या मतदारसंघातले प्रश्न मला आपल्यासोबत शेअर करायचे आहेत, चर्चा करायची आहे, मला मेळघाटच्या कुपोषणाबद्दल बोलायचंय, मला बडनेरातले काही महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत, मला महिला सुरक्षेबद्दल बोलायचंय, आणि हे प्रश्न घेऊन जर त्या गेल्या आणि मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही तर निश्चितपणे मुख्यमंत्री चुकीचे असू शकतात. परंतु मुख्यमंत्र्यांच्या तिथे जाऊन नाही मला इथंच हनुमान चालीसा म्हणायची आहे, हा जो हटवादीपणा आहे हे लोकप्रतिनिधीचे काम नाही. तुम्ही यासाठी लोकप्रतिनिधी झाला नाहीत. जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता? मग निवडणुका कशाला लढता? मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला मतदारसंघाचे प्रश्न कळलेच पाहिजेत. मतदारसंघात नेमकं काय चालतंय याबद्दल तुम्हाला भाष्य करताच आलं पाहिजे. पण यावर नवनीत राणा एकदाही भाष्य करताना दिसल्या नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असेल, या दोघांचीही अनेक वेळा मीडियामध्ये ट्रायल झाली, अनेक टीव्ही चॅनलवरून त्यांच्याबद्दलच्या चर्चा बातम्यांना ऊत आला, कव्हर स्टोऱ्या झाल्या. पण एक अशी बातमी दाखवा की ज्या बातमीमध्ये त्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल बोलत आहेत. Not a single, not a single news. जेव्हा कधी त्या बोलताहेत, कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटकं, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवायचं. की टर्म त्यांनी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत ती टर्म पूर्ण केली. आणि या वेळेला शेवटी धनदांडग्यांनी खरं करून दाखवलं. आणि जी बाई इकडे तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने विधानं करते, ज्यांना बाबासाहेब आणि संविधानही कळत नाही, ती तर राखीवचा प्रतिनिधी म्हणून लढायला उभी राहिली. पण लोकांनी जागा दाखवली. आता गरज आहे बंटी बबलीच्या जोडीतला एकाला हरवलंय, एकाला दुसरी अजून जागा दाखवायची गरज आहे. का जागा दाखवायची गरज आहे? माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे घाईघाईने फक्त तीन चार मुद्दे सांगते की का गरज आहे. एक, एम्प्लॉयमेंटचा विषय. कधीही इथे एम्प्लॉयमेंटवर चर्चा झाली नाही. नवनीत राणा आणि रवी राणा या लोकांनी आश्रितांसारख्या मतदारसंघातल्या मतदार मतदारांना ट्रीटमेंट दिली की जणू आपण त्यांचे आश्रित आहोत, त्यांच्या तुकड्यावर आम्ही जणू काही जगतोय अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली. मात्र या लोकांच्या हातांना काम मिळावं यासाठी एम I D सीत वेगवेगळे प्लांट आणावे आणि त्यातनं रोजगार उभा करावा, हे काम कधीच नवनीत राणा आणि रवी राणाने केलं नाही. आम्ही का बदल मागतोय? आम्हाला बदल अपेक्षित आहे, कारण आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जर या बडनेरातनं श्री सुनील खराटे यांची उमेदवारी ही महत्वाची ठरेल, ती इथल्या मतदारसंघातल्या विकासासाठी, इथल्या बेरोजगारांच्या रोजगारासाठी, इथल्या एम I D C मध्ये नवनवीन प्लांट आणण्यासाठी. आणि ती ग्वाही मी याही पद्धतीने देऊ शकते की सुनील खराटेंच्या बद्दल जेव्हा तुमच्या अपेक्षा असतील आणि तुम्हाला असं वाटेल की ताई तुम्ही आला होतात आमच्याकडे, आम्ही आता कुणाला बोलायचं, तर सुषमा अंधारेचा नंबर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुगल केला तरी सहज सापडतो. आणि सुषमा अंधारेबद्दल अजून तरी कुणी म्हटलं नाही की अननोन नंबर उचलला गेला नाही म्हणून. ज्याचा कुणाचा फोन येतो त्याचा फोन उचलला जातो आणि त्याचं समाधान होईल इतक्या शांत पद्धतीने त्याच्याशी मी बोलत राहते. त्यामुळे या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या ती जबाबदारी ही माझी जबाबदारी असेल. या पक्षाची नुसती एक जबाबदार नेता पदाधिकारी म्हणून नाही, तर अगदी सुनील खराटेची बहीण म्हणून सुद्धा आणि चळवळीच्या विचारांची पाईक म्हणून सुद्धा ही माझी जबाबदारी असेल की मी या मतदारसंघातल्या आमच्या तमाम तरण्या बाण पोरांच्या रोजगाराच्या साठी पहिला आवाज उठवला पाहिजे. का गरजेचा आहे हा बदल? लॉ अँड ऑर्डरचे तीन तेरा नऊ अठरा वाजून गेले. देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस गृहमंत्री म्हणून सपशेल नापास झाला. कधी काळी लोक एकमेकांना निर्जन रस्त्यात कुठेतरी मारामारी करत असतील, खून दरोडे पडत असतील, पण गेल्या अडीच वर्षातली परिस्थिती अशी आहे की फेसबुक लाईव्ह करून मारायला लागली माणसं, पोलीस स्टेशनमध्ये ठोकायला सुरू झाली माणसं. बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला वाय दर्जाची सुरक्षा असताना सुद्धा गजबजलेल्या परिसरामध्ये गोळ्या घातल्या गेल्या. या बडनेरामध्ये पंधरा दिवसात सात ते आठ खून पडले.
ही गुन्हेगारी वाढली कुणामुळे? हे गुन्हेगारीचं क्षेत्र वाढतं कुणामुळे? कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं. सत्ताधाऱ्याच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले पी आय पोलीस स्टेशनला आणून ठेवले आणि या पी आयने काय करायचं, जो कोणी प्रश्न विचारतो त्याच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. सहज अगदी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जरी प्रश्न विचारला, चळवळीतले कार्यकर्ते कधी मोर्चा आंदोलन घेऊन गेले की लगेच तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करून टाकायचा. कित्येक कार्यकर्त्यांना जायबंदी केलं, कित्येक कार्यकर्त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड तयार केलं, पण जे खरेच गरजू होते त्यांना कधीच न्याय दिला नाही. तुम्ही विचार करा माय मावल्या हो, बदलापूरचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तिचं तोंड उघडलं का? जेव्हा कधी महिला अन्याय अत्याचाराची घटना घडली, नवनीत राणाने तोंड उघडलं का? भीमा कोरेगावचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तोंड उघडलं का? चकार शब्दाना ही बाई बोलत नाही, कारण यांना गोरगरिबांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही.